मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूर बिनजोड शर्यत जिंकून मुंबईचे मालक सचिन शेठ घरत यांचं फार्म हाऊस राधाकृष्ण फार्म बघू शकता. एंट्री मारतो. इथे आराम करण्यासाठी आलेला आहे. बकासूरचे मुंबईचे मालक सचिन शेठ घरत त्यांच्या फार्म हाऊसवर आलेलो आहे. इथेही बघू शकता मित्रांनो, पब्लिक असू शकते. जेवणाची सोय केलेली आहे आपला बकासूर जिंकल्यानंतर. मित्रांनो, फार्म हाऊस. हे निवांत जेवा, आता आरामशी जायचं आहे. काय जेवण, चिकन जेवा जेवा. बकासूर जिंकला. बकासूर आपला इथे आहे आतमध्ये. अरे बकासूर पाटील. बकासूर शर्यत जिंकल्यानंतर निवांत आराम करताना बघू शकता मित्रांनो. हे आहे मुंबईच्या मालकांचं फार्म हाऊस. जेवणाची सोय ठेवलेली आहे, जेवू शकता.